आणि त्याच्यानंतर उमेश चौरे सर आहेत, त्यांची क्लिप बघूया.
सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं अकोला जिल्ह्यातील एक सुंदर गाव म्हणजे बोर्डी. या गावाचं वैभव म्हणजे तिथली जिल्हा परिषदेची आदर्श उच्च प्राथमिक सेमी इंग्रजी शाळा. गेल्या काही वर्षात या शाळेनं वेगवेगळ्या क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक उमेश पांडुरंग चोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक वृंद शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता संवर्धनासाठी झटत आहेत. उमेश सरांनी आपल्या शाळेतील विद्यार्थी, सहकारी शिक्षक, पालक, पदाधिकारी, गावकरी, प्रशासनातील अधिकारी यांच्या सहकार्याने बोर्डीची शाळा नावारूपाला आणली. बाला उपक्रमांतर्गत शाळेची इमारत ही शैक्षणिक साहित्य झाली. लोकसहभागातून भौतिक सुविधांची पूर्तता करत असतानाच बोर्डीच्या शाळेत मुलांच्या अवांतर वाचनासाठी पुस्तकांची शाळा हा एक अभिनव उपक्रम राबवण्यात येतो. विद्यार्थ्यांसाठी वाचनाचं साप्ताहिक वेळापत्रक, सुसज्ज ग्रंथालय, ग्रंथालयाचं व्यवस्थापन अशा अनेक गोष्टी पुस्तकांच्या शाळेत नियोजनबद्ध पद्धतीनेच मुलेच पार पाडतात. तसेच शालेय जीवनापासूनच स्पर्धा परीक्षांची गोडी लावण्यासाठी इथला शिक्षक वर्ग सातत्याने प्रयत्नशील आहे. खऱ्या अर्थाने बोर्डीची शाळा पुस्तकांची शाळा झाली आहे. याचबरोबर विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरतेचे धडे देण्यासाठी बँक ऑफ बोर्डी हा एक अभिनव उपक्रम बोर्डीच्या शाळेत राबवला जातो. गावातील माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून माजी विद्यार्थी अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे. करिअरच्या स्वप्नपूर्तीसाठी शाळेच्या आवारात सुसज्ज अशी ही अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी आशेचा किरण ठरलेली आहे. उमेश चोरे यांच्या दूरदृष्टीयुक्त नेतृत्वात बोर्डीच्या शाळेला जिल्हा, विभाग स्तरावर विविध सन्मान प्राप्त झालेले आहेत. विद्यार्थी प्रिय शिक्षक उमेश चोरे यांना Yashwantrao Chavan सेंटरचा डॉक्टर कुमुद बन्सल राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार 2024 देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
दुसरे पुरस्कार विजेते आहेत आदरणीय उमेश पांडुरंग चोरे, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक सेमी इंग्रजी आदर्श PM Shri शाळा बोर्डी, तालुका अकोट, जिल्हा अकोला. मी आदरणीय ताईंना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. उमेश पांडुरंग चोरे हे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून काम करत आहेत, पण खरं तर त्यांना प्रभारी म्हणण्याच्या ऐवजी मी त्यांना प्रभावी मुख्याध्यापक असं म्हणतो, इतकं त्यांचं उत्कृष्ट कार्य आहे. राज्यभरात गाजत असलेली बाला प्रणाली, ह्या प्रणालीमध्ये त्यांचं वैशिष्ट्यपूर्ण काम आहे. ते स्वतः इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ आहेत आणि त्यांची शाळा ही 100% डिजिटल शाळा आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात उमेश पांडुरंग चोरे सरांसाठी.
या दोन्ही पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन. आता ज्यांनी पुरस्कार स्वीकारलेला आहे त्यांना देखील शुभेच्छा देतो की अशीच अनाऊन्समेंट मला पुढच्या वर्षी करता यावी.